आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भुरका. तर इथे मी 3 चम्मच तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तरतरली पाहिजे आणि गॅस स्लो करायचा. इथे मी लसूण घेतलेली आहे, 1 वाटी आहे. एकदम स्वच्छ शिलायचे आणि कट करून घ्यायचं आणि मोठे मोठे पीसेस केलेले आहेत. गॅस स्लो करायचा पूर्णपणे आणि छान असे एक 10 मिनटं आहे ना या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. म्हणजे छान असं कुरकुरीत लसूण झाले पाहिजे. इथे लसूण पूर्णपणे असे बघा लाल झाले. तर इथे 1 चमचा मिरची पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, ही तिखट नाही आहे, तुम्ही कोणती पण पावडर घ्या. तिचा कलर छान येतो, एकदम सुरेख असा कलर येतो. इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणा भाजलेला आहे आणि मिक्सरवर पिसलेला आहे. असं शेंगदाण्यामध्ये क्रिस्पी झाला पाहिजे आणि लसूण पण पूर्णपणे तेलामध्ये फ्राय झाले पाहिजे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे कोथिंबीर टाकायची.
इथे पूर्णपणे बघा भुरका झालेला आहे. आता आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचा. प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सुरेख असा कलर आलेला आहे, एकदम छान झालेला आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही भाकरी खा किंवा चपातीला जसं जाम लावतात ना असं लावायचा आणि मुलांना द्यायचा. इथे चवीनुसार कोथिंबीर आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खा. भुरक्याचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.